नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती राळेगाव कापूस लोकल, आवक चार हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक तीनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक तीन हजार एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक तेराशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल, आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल, आवक एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती कापूस मध्यम स्टेपल, आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक नऊ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल, आवक दोन हजार साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.
तर हे होते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.